मित्रांनो, आता मी ट्रॉलिंग करतोय. हा बघा, ट्रॉलिंगचा लूर आहे. ट्रॉलिंगला स्टार्ट करतो मी. ट्रॉलिंगला मी पकडूनच ठेवेल ना.
त्याच्यात राहायचं नाही ना?
नाही.
असा क्रॉस मारायला पाहिजे.
सो मित्रांनो, ट्रॉलिंग चालू आहे. आपला रॉड बघू शकता, हा बघा. आणि ह्या रॉडवर पण ट्रॉलिंग चालू आहे आणि आपल्या ह्या रॉडवर पण आहे ट्रॉलिंग चालू. हा बघा. मासा असेल तर पटकन उचलेल. रिंकेश दादांनी सांगितलं आपल्याला.
ए बल्ला. किती वाजले असेल आपले दादा?
एक मिनटं.
पंचे को पाक बना कर रखने का उधर लंबा डोरी डाल के तो चीनी ठोक के अरे ठोक के पंचे को बैठ जाएगा.
मासा लागला आपल्याला, लागलाय. हे बघा, बोट फिरवा.
काय माहिती नाही.
देखो होते काय लाल टावरा है.
हे बघा, ट्रॉलिंगला आपल्याला काय भेटलंय बघूया आपण. होडी आता जवळ येते. साईज चांगली आहे. हे बघा, हे बघा,
निकरू पेट में लगे.
हे बघा, ग्रुपर लागलाय आपल्याला चांगल्या साईजचा. पोटात लागला. हा बघा, ट्रॉलिंगला आपल्याला ग्रुपर लागलाय, छोटा आहे आणि पोटात लागलाय तो सुद्धा त्याच्या. हा बघा, ट्रॉलिंगला लागलाय. परत ट्रॉलिंग करणार आहोत.
ये अपने को बेड पे नहीं जमता, खड़े रह के भरा में मारने में जाएंगे.
तुमची लाईन लागला, लागला, लागला. हो, थांबा, अशीच ठेवा, छोटा आहे. मित्रांनो, काहीतरी लागलं आपल्याला, बहुतेक छोटा असणार. काय माहिती नाही.
बड़ा ही रे, छोटा नहीं लगता ये.
नाही, काय होतं मग? अटकला तुमचा?
हो,
तुम्ही इथे मारा.
हाँ, हीच मेन लाईन आहे. टेन्शन घेऊ नका, बरोबर बघून येतो.
थांबा थांबा थांबा, माहिती नाही. नाही, थांबा.
मित्रांनो, मासा आहे की आपला दगडीला अटकलाय माहिती नाही. हा दगडीला अटकलेला लूर अटकलेला, दगडीलाच अटकलेला निघाला.
मामा इकडे नको टाका. चालेल. बॉर्डर मार ना, बॉर्डर मार ना. थोडं मीडिया लंबा आपण लगा देगा. त्या पकडतो ना आता कोण राजा
जाली आहे तिकडे, जास्त लांब नको मारा,
थांबा थांबा थांबा, मारू नका.
नाही, तुम्ही सांगणार तेव्हाच मारणार. हे जालीचं टोक आहे.
थोडा जवळ मारा.
नाही, मी लांब मारणार. मग मी दगडीच्या इकडे मारणार.
ते बुचच्या बाहेर थोडं जाऊन दे.
हा बस, बुच गेला आता, आता आता मारा बुचच्या या साईडला.
बुच कुठलं? हे डब्बा
हा मारा डब्बाच्या या साईडला,
हा ते थर्मोकॉल आहे ना,
नाही, जाऊन ते त्याच्या पुढे मारतो.
पुढे मारा, मारा.
हा
थोडं लाईन ना तुम्ही लांब सोडा दादा, तर तो जाणार डीप.
जास्त लांब
तो ॲटोमॅटिक डीप जाणार, लांब सोडा.
नाही, बुच सोडवायचं ना.
हां
आता मी तुम्हाला सोडतो, मला जायचं नाईट मारायला.
हां हां,
तिकडे पण चांगली स्पॉट आहे, तिकडे पण आहे एक स्पॉट.
कुठे
स्नायपर तिकडे असतात.
कुठे? तिकडे सोडताय तुम्ही?
तो आता येणार राहुल.
तुमची लाईन आणि माझी लाईन घासत नाही ना?
नाही
नाही नाही, अशी आहे.
हो
मी लांब सोडतो. आणि तुम्हाला एकच नाही का
हो,
तुमची लपून घ्या पहिले.
तुमचा लूर ना हा दिलाय ना, तो खाली खाली जाणार.
हां.
लूज सोडला ना तो खाली खाली जाणार.
मारा चार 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 मारा, मारा आतमध्ये.
नाही गेला. मित्रांनो, ट्रॉलिंग करायला तर खूप मजा आली. एक आम्हाला ग्रुफर लागला ट्रॉलिंगला आणि एक ब्लू लाईन ग्रुफर लागला. तो व्हिडिओमध्ये दाखवता नाही आला, काळोख पडलेला आणि एक ट्रॉलिंगचा लूर गेला माझा आणि त्याच्यानंतर आम्ही ट्रॉलिंग बंद केली. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.